Dharmendra Chavan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, तसेच बेल आयकॉनलाही क्लिक करा.
नमस्कार. आपल्या भारतामध्ये हिंदू विवाह कायदा याचा मोठ्या प्रमाणात वापर होतो आणि कौटुंबिक वादाचं प्रमाण देखील वाढत आहे. आणि असे वाद पती पत्नीमध्ये न मिटतात, त्यांच्या दोघांच्या कुटुंबामध्ये न मिटतात, शेवटी न्यायालयात आणि कोर्टात येतात. आणि एकदा कोर्टात आले की मग ते वाद कधी मिटेल याची काही गॅरंटी नाही. संपूर्ण भारताच्या कौटुंबिक न्यायालयाचा आढावा घेतलेला आहे. याच्यामध्ये भारतामध्ये कौटुंबिक न्यायालयामध्ये सध्याच्या स्थितीमध्ये 20 लाख खटले प्रलंबित आहेत भारतामध्ये. या 20 लाख खटल्यासाठी 812 कौटुंबिक न्यायालय आहे देशामध्ये आणि एकट्या महाराष्ट्रामध्ये सध्या 51 कौटुंबिक न्यायालय, फॅमिली कोर्ट्स अस्तित्वात आहे. आणि ही आकडेवारी पण भयानक आहे, वाढत आहे. 2021मध्ये जे महाराष्ट्रामध्ये खटले दाखल झाले होते ते होते 29,321. 2022मध्ये खटले दाखल झाले, प्रमाण वाढत गेलं, 40,186. 2023मध्ये 38,830 खटले महाराष्ट्रातल्या 51 कौटुंबिक न्यायालयात दाखल झाले. या खटल्याचं प्रमाण वाढत असताना त्याचा निपटारा काढणंही महत्त्वाचं आहे. 2021 साली जे खटले निकाली निघाले ते आहे 26,780 आणि 2022मध्ये जे खटले निकाली निघाले 39,673 आणि 2023मध्ये 40,399. हे जे खटले निकाली निघाले त्याच्यामध्ये प्रामुख्याने संमतीने फारकतीचे खटले होते, अर्ज होते. पती पत्नीने संमतीने अर्ज केले आणि त्याचा निकाल लागला. पण ऑन मेरिट जे खटले चालतात, दोघांमध्ये सरतपास उलट तपास होतो, विविध केसलॉ दिले जातात, ते खटले अनेक वर्ष चालू राहतात किंवा 2 वर्ष तरी चालतात. कारण अर्जदार आणि सामनेवाल्याचे साक्षीदार तपासले जातात, पुरावा घेतला जातो आणि मग युक्तिवाद होतो आणि न्यायाधीश निकाल देतात. निकालाचं पत्रही मोठं असतं, त्याच्यामध्ये जास्त मुद्दे कव्हर करावे लागतात. पण ही योग्य गोष्ट नाही आहे. खरं तर पती पत्नीमध्ये वाद झाला तर तो त्यांनी दोघांमध्ये मिटवायला पाहिजे. कोण चुकलं याचा वाद जास्त वाढत जायला नको किंवा त्यावर काहीतरी दोघांमध्ये तडजोड काढला पाहिजे. नाही काढलं गेलं तर दोघांच्या कुटुंबियांनी एकत्रित येऊन हा वाद मिटवला पाहिजे, त्याला प्रेफरन्स दिला पाहिजे. त्यानंतर नाही मिटवलं गेलं तर मग त्यांनी समुपदेशकाकडे जावं. आपल्याकडे प्रत्येक न्यायालयामध्ये विधी सेवा प्राधिकरणातर्फे विवाहपूर्व समुपदेशन हा प्रकार सुरू झालेला आहे.
कोर्टात जाण्याऐवजी, कोर्टात जाण्यापूर्वी या विधी सेवा प्राधिकरणाकडे आपण जर असा अर्ज दिला तर समोरच्या पक्षकाराला तिथे बोलावून समजवण्याचे प्रयत्न केले जातात. त्यामुळे कोर्टाची पायरी चढायची गरज पडत नाही. आणि कोर्टात हे गेलं तर हे खटले अनेक वर्ष प्रलंबित न ठेवता न्यायाधीश किंवा न्याययंत्रणा आपल्याला पहिल्यांदा सुचवतं, समुपदेशक पण सुचवतात की आपण एकत्र राहा. पण जो कोणी कोर्टात जातो त्यांचे वाद मिटण्याच्या पलीकडे गेलेले असतात आणि फारकतीची बोलणी होतात. आणि अशी बोलणी होताना ज्या महिला आहेत ना त्या इतकी अव्वाच्या सव्वा रक्कम मागतात. एका प्रकरणामध्ये माझ्याकडे तर त्या महिलेने 5 कोटी मागितले होते. 5 कोटी जे ऐकल्यावर मला तर सोडा, न्यायाधीशाने धक्का बसला. असे प्रकरण आहे. पण आपण काही घाबरून जायचं नाही. बायका इतके पैसे मागतात ना या फारकतीच्या प्रकरणामध्ये का आपल्याला आपली चड्डी, अंडरपॅन्ट, बनियन, करगोटा विकला तरी पैसे देता येणार नाही. पण घाबरून जायचं नाही. 5 लाख रुपये महिना किंवा 5 लाख रुपये मेंटेनन्स मागणाऱ्या बायकांना, अन्नवस्त्रापोटी एकरकमी रक्कम मागणाऱ्या बायकांना आम्ही 50,000पर्यंत मॅटर मिटवलेली आहे आणि मिटतात. द्यायचे नाही लगेच पैसे, तिने मागितले म्हणून तुम्ही काढून द्यायचे नाही. ती जर काही अव्वाच्या सव्वा रक्कम मागते आपण देऊन टाकायचे का? नाही नाही, त्याचा विचार व्हायला. आणि कौटुंबिक न्यायालयातील समुपदेशक पण हे प्रकरण मिटवताना दोन्ही पक्षकारांच्या आर्थिक बाजूचा विचार करतात आणि मग ते प्रकरण पुढे मिटतं. आणखीन एक गोष्ट, कौटुंबिक न्यायालयात काय होतं, संमतीने फारकतीचा अर्ज केल्यानंतर खरं तर दोघं इतक्या टोकाला गेलेले असतात, फारकत घ्यायचा त्यांचा निर्णय फायनल झालेला असतो, त्यांची अमाऊंट पण ठरलेली असते, टर्म्स कंडिशन पण ठरलेले असतात. पण हे प्रकरण कौटुंबिक न्यायालयाने समुपदेशनाकडे जाणं कंपल्सरी केलेलं आहे. आणि समुपदेशक पण त्यांची 2-3 वेळा मिटिंग्स घेतो. बऱ्याच वेळा समुपदेशकांकडे गेल्यानंतर तिला अशी जाणीव करून दिली जाते की तू रक्कम कमी घेते, तर तुझं कसं भागेल, तुझं मुलांचं कसं होईल, त्यामुळे ती जागृत होते, अधिक रकमेची मागणी करते. याचा विचार व्हायला हवा. म्हणजे आपण इकडून तिकडून ते प्रकरण जुळून आणतो, दाखल करतो आणि ते समुपदेशकाकडे गेलं, बऱ्याच वेळा ते प्रकरण विस्कटून जातं किंवा ती अधिक रकमेची मागणी करते. हे असं व्हायला नको. माझं म्हणणं आहे की कौटुंबिक न्यायालयात जर तुम्ही कलम 13B प्रमाणे पिटिशन फाईल केलं तर ते त्याचं अफिडेविट देतो ना, तो प्रतिज्ञापत्र देतो, शपथेवर लिहून देतो. ते समुपदेशकांनी त्यात फार इंटरेस्ट घेता कामा नये. पण त्यांचा उद्देश पण चांगला असतो की डायव्हर्स होऊ नये. पण जो कोणी कोर्टात डायव्हर्स घ्यायला येतो तो त्या टोकाला गेलेला असतो, म्हणून ती फारकत होते. आणि अशा वेळी महिला बऱ्याच वेळा रक्कम मागतात. आणि आपण एक लक्षात ठेवा, अलीकडे न्यायाधीश किंवा न्यायालय रोख स्वरूपात रक्कम दिली जात नाही. रोख स्वरूपात रक्कम समजा दिली आणि ती नंतर पुढच्या वेळेला फायनल आली नाही 6 महिन्यानंतर, तर रक्कम आपली वाया जाते. एका ठाण्याच्या प्रकरणामध्ये माझ्याकडे असं झालं होतं, 5 लाख ठरले, तिला 3 लाख त्यांनी देऊन टाकले आणि ती नंतर तिचे 2 लाख रुपये घ्यायचे होते, ती आलीच नाही. आम्ही वारंवार तिला नोटिसा पाठवल्या कोर्टामार्फत, आली नाही, आमचे 3 लाख गेले वाया. असं पण होतं ना, रक्कम देताना आहे ना काही रक्कम आपण डिमांड ड्राफ्ट स्वरूपात, कोर्ट पण डिमांड ड्राफ्ट घेतं.
चेक घेत नाही, कारण उद्या रक्कम दिली आणि चेक बाउन्स झाला तर काय करायचं हाही प्रश्न आहे. त्याच्यामुळे डिमांड ड्राफ्ट स्वरूपात रक्कम द्यावी, काही रक्कम द्यावी निम्मेपर्यंत आणि निम्मी रक्कम अडवून ठेवी. भले दागिने वस्तू याची विल्हेवाट अगोदर लावली तरी चालेल. पण कौटुंबिक न्यायालयामध्ये या केसेसचं प्रमाण वाढत आहे, ही खूप सिरियस गोष्ट आहे, धक्कादायक गोष्ट आहे. समुपदेशकाकडे मिटवण्याचा प्रयत्न करावा. विधी सेवा न्याय प्राधिकरणाकडे जे विवाहपूर्व समुपदेशक आहे त्याचाही फायदा घ्यावा. आपले वकील जे असतील त्यांच्याकडे बैठक घ्यावी आणि हे प्रकरण समजूत मिटवलं जावं आणि त्यामध्ये वादविवाद आहे ते विसरून जावे. धन्यवाद.